माणूस तर सकाळ उतरणार करणार दहा वाजून गेले, दहा साडे दहा उतरले नाही काय अजून कुणास ठाऊक. ऐ होय उठा गे, उठला का? ऐ
हम्म.
उठा,
काय झालंय?
काय उतरले नाही का अजून रातची?
माझी उतरू दे नाही तर राहू दे, तू कोण आहे बोलणार का?
उठून बसा की, उठाय. ताटलं
सगळं आज आग दुखायला लागले.
अजून जरा पिऊन यायची. कोणी पाजली होती काल? आ
तुझ्या टेन्शन ना मीच पिलो, तू कोण मला पाजायचं आणि तू माझ्यापाशी बसू नको, त्या तिकडे बसला.
झालं घेऊ आता, जेवढं तेवढं द्या विषय सोडून.
अजिबात नाही,
मी इथनं पुढं काय असं तुम्हाला बोलत नाही.
मी मिटवतच नाही. तुला कोणाला आणायचं त्याला आण. तुझ्या टेन्शन पाय काल पहिल्यांदा आयुष्यात दारू आता गेले तोंड बैल्यावर हसणार जायची मग.
हसू द्या, जग जनार्दन असतं आणि ती जग हसायलाच असतं, म्हणून सांगते आपण आपल्या हसू दाखवाय न ग जगाला.
बास करा, मस्का लावू नका आम्हाला.
झाले की व
अजिबात नाही. झालं गेलं ती बोलायचं नाही. ह्याच्या आधी कशी म्हणत होती, निघा घरात ना बाहेर, वा बाहेर, ए जा. हा मी तुला जा जा म्हणून दमलो, गेल नाही म्हणून असा ताप दिला तरी पण गेली नाही. मलाच घरातनं बाहेर काढ, माझं घर असून.
तुमची मी कळलं ना?
अरे बायको हाय, पण काय बायकोला बी काय लिमिट मर्यादा आहे ते का नाही त्या?
हा बर, मी काय वाईट वळणावर तुम्ही चालला म्हणून सुद्धा तुम्हाला बोलत होती ना.
काय वाईट वळणावर गेलो, काय केलं काय
भरती मागलं का आपण
मागलं काढायचा विषय नाही, म्या काय केलं वाईट एवढं सांग मला.
शब्दानं शब्द वाढतोय, शब्दानं शब्द वाढत जातोय. आपल्याला काय करायचं नाही लोकांना, लोक लागली ती बोलाय वाईट वांगाळ, आता लक्ष देऊ चालत नाही. आता ही आपण काय करू, ऐका इकडे बघा, एडेंट करू नका.
ते हात काढ पहिल्यांदा, लांब बसून बोल, काय बोलायचं ते. पाच फुटा अंतरावर बोल, ऐका येत
का असं ह्याच्या पायस आपलं लागतं बांधा, तुम्ही असं बोलता म्हणून. हा किती असतं झालं की आता मग किती किती दिवस असा खेळ करायचा घरात सांगा बघ, किती दिवस
काय नाही. हं? तुला मी काय सांगितलं होतं, तू माझं व्हिडिओ काढून टाकू नको, घरातली भांडणं बाहेर दाखवू नको सांगितलं होतं का नाही? तो माझ्या अब्रूपाक चव्हाट्यावर नेऊन टांगली. हा अहो तुझ्या ध्यानात आलं नाही, तुझा नवरा होता ते.
झालं गेलं दिलं की सोडून, आता झालं गेलं, चुक चुकलं माझ्याकडं,
काय झालं गेलं, चुकलं आता आता
चुकलं म्हणते ना. तुम्हाला मिटवायचं आहे का नाही मला एक सांगा,
मला मिटवायचं नाही,
मिटवायचं नाही त्या थराला भांडण जाईल सांगता येतंय का सांगा?
नाही मिटवायचं
नको
मला काय घेणं ते नाही ते नाही.
कुठल्या थराव जाऊन बसू दे, पायरी जाऊन बसू दे,
ह्या टेन्शन ना मी आजारी पडली, त्या टेन्शन ना तुमची ही अवस्था झाली, दोघांचं पण हालायचं.
हो दे. आता इथनं पुढं तू टेन्शन द्यायला दररोजच पीत येणार झाला. आता सगळी म्हणतेली पेताडा होता निघाला केली चुरून पेत होता, आता उघडे प्यायला लागला. ह्यापेक्षा काय म्हणायची ती?
मी का बोलू देऊ त्यांना तसं?
का बोलू देऊ म्हणजे?
आ
तुझ्या टेन्शन तर मी प्यायला लागलो.
माझ्या टेन्शन.
हा
चला उठा, आंघोळ करा, पाणी काढून देते.
अजिबात मला करायची नाही आंघोळ.
दहा वाजून गेले ते,
अकरा वाजू दे, इथनं नीट उठलो की चोळ भरणार तसं अजून मला पाणी टाकून येणार.
कुठं तर थांबलं पाहिजे.
मला थांबवायचं नाही, पळत जायचं आणि पळायला लावायचं आहे बाकीच्यांना.
नका हो असं करू, नको असं नको, चांगलं नाही ही पेन, ही चांगलं नाही.
काय चांगलं नाही ते असून नसून मी त्याचा विचार सोडून दिलाय. काय माझी जगण्याची अपेक्षा संपत आली.
माझ्याकडं चुकलं व, मला खरंच माफ करा. चला आंघोळ करा, पाणी किती काढून.
अजिबात नाही. तुझं पाणी बी नको, आण बी नको, आणि आंघोळ तर ती कळतच नाही माझी, मी करून कुठं करायची.
म्हणता आडवं बुद्धी आडवं बुद्धी, तुम्ही किती आडवं बोलता हो? परत माझं बोलले तोंड तुम्हाला दिसतं. चुकलं म्हणलंय ना मी, आ तरी पण तुम्ही तुमचीच ही सोड नाही.
नाही ह्याच्या आधीच म्हणली असती तर तवा नाही. ओ माझ्याकडून काय चुकी झाली नाही. तुम्हाला कोणी शिकवलंय, कोणी सांगितलंय? दहा दहा दिवस कुणाच्या घरात जाऊन राहताय, कमवलेले पैसे कुणाला नेऊन देताय? मग तू खरं करून दाखव ना, मी कुणाला नेऊन दिलं, कुणाच्या घरात राहिलो, मग बघू.
म्हणजे तुम्हाला काही मिटवायचं नाही.
मिटवाय माझी चुकीच काय नाही.
माझी काय चुकी होती व?
तुझी चुकी आहे की ती लावतीय तसलं पंख आणि झोपतीय निवांत.
उन्हातान्हाचं काय करायचं नाही?
झाडाखाली बसायचं तू पाकर राखत, पाकराने तेवढं रिकाम केलं असतं.
अहो केलेलं झालेलं होऊ द्या किती, मिरगा टायमाला अजून करू,
हम्म हम्म
ध्यान देऊ अजून जास्त करू. झालेलं झालं, गंगेला मिळालं, दिवे जिथे तिथं विषय सोडून शिना.
हम्म सारखं इकडं आणायचं, लोकांच्या हमाल्या करून पैसे ते घालवायचं त्या शेतीत.
आ
हाई एकरभर त्यातले पिकवतोय अर्धा, त्यातनं बी खाल्ल्याकडे दहा फूट रिकाम, वरल्याकडे दहा फूट, आणि आपण परत मिरगाला अजून तीस करू, परत तर वीस वीस फूट रिकाम करू. हम्म आपली परिस्थिती काय माहित आहे का नाही का विसरली. जेव्हा आपण लोकांत कामाला जावं तेव्हा आपल्याला दोन पैसे आले तर पोट आपलं भरतं. आणि तू असं बोलतीये, परत पुढल्या वेळेस बघू करू चांगलं. प्रत्येक टायमाला जर तू अशी टोलवत बसली आपला प्रपंच व्हायचा कसा?
तुमच्या जीवनात काय चुकी झालं त्या का नाही ते तुमच्याकडं?
काय झाले ते दाखव ना चूक.
आ
मी तर म्हणतोय तू जेवढं माझ्यावर आरोप लावले तेवढं खरं करून दाखव.
म्हणजे सगळी चुकी माझीच आहे.
मग सांग ना माझी कुठं चुकी आहे, कोणाही घरात जाऊन बसलो तू दाखव, कोणात खातोय पितोय, कोणात राहिलो दाखव.
अव द्या ती जिथले तिथं सोडून शिना नका तीच ती तीनदा.
कशा पाय सोडून द्या?
चला आंघोळ करा, चहा पाणी दूध गरम करून देते, दूध गरम करून देते गरम दुध.
मला आंघोळ करायची नाही, मला तुझं दूध बी नको आहे आणि काहीच नको आहे. आणि तू तसलं आता चुकलं लाडीगुडी तर मला लावूच नको. वैताग आलाय वैताग, महिना झालं तुझं ऐकतोय, सण होईना म्हणून काल पिलो.
पिऊन टेन्शन जातंय.
सगळीच म्हणायची पेल्यावर टेन्शन जाते म्हणून पितोय, म्हणून मी बी पिलो.
हीच मी सांगते तुम्हाला, लोकांचं ऐकणं स्वतःच घर जळत असतं, लोकांचं ऐकत जाऊ नका.
हा
हीच मी सांगते पहिल्यापासून तुम्हाला.
काय ऐकायला काय काल पेल्यावर टेन्शन बी नाही आणि कोणाला काय बोललेलं बी ऐकू आलं नाही, कोणाला मी काल बोललो बी नाही.
तुम्हाला काय सवय लागली लोकांचं ऐकून घ्यायचं? नाही काय बोलला, नुसतं लोळला खालनं वरण वरण खाली.
आणि लोळू दे, माझी कपडे घाण झाली, तुला मी सांगितलं का माझे कपडे धु म्हणून?
झालं झालं, द्या घेऊ विषय सोडून तुम्ही.
मला विषय सोडून द्यायला नाही, तू माझ्यापाशी बडबड करू नको. उठ इथनं जा, तुला कुठं जाय तिथं. तुला घरातनं बाहेर निघ बी म्हणत नाही आता.
ना तुम्हाला
तुला करून खायचंय खा, कुठं काय खाय ती काय हाय ती बी खा, कमी पडलं तर घरी इकून बी खा.
घरी कोण एवढ्या खालच्या पातळीला जायला?
हम्म ती जा राहा, तुला काय करायची ती कर, तुझ्या मनाची मालकीन तू आहे, ह्याच्या आधी बी तुला सांगितलंय माझ्या मला मालक मी आहे, तुला माझ्यावर तसली हुकुमशाही गाजवायची नाही.
हा खरंच आहो तुम्ही वाटलं होतं काय तर, पण नाही खरंच तुम्ही हे करत नाही. तुम्हाला अजून पण सांगते,
वाटलं होतं खरंच ही करत नाही, खरंच ही करत नाही, काय करत नाही, कशा पाहिजे सोडून?
जिथले तिथं द्या सोडून ना. अजून पण सांगते, कारण की कुठं तर थांबलं पाहिजे नाही.
हा आता लेकरा बाळात म्हणलं नागा तुकडा घाला ना, त्या दिवशी तोंडानं मटण माहितलं नागा दिना तरी राहिलो. तो माझ्या बापाला साधं जेवाय देखील दोन तीन दिवस बोलवलं नाही.
अहो मीच बरं नव्हतं, मलाच बरं नव्हतं, मला उठून बसाय.
मग तो काय